नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
महायुतीचे दक्षिण मध्य मुंबईचे उमेदवार राहुल शेवाळे यांच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी आयोजित केलेली आशीर्वाद यात्रा महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सामान्य जनतेच्या उत्स्फूर्त प्रतिसादात यशस्वीपणे पार पडली. चेंबूरच्या पांजरापोळ येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथून सुमारे 11:30 वाजता आशीर्वाद यात्रेला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून या आशीर्वाद यात्रेची सुरुवात झाली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत ही आशीर्वाद यात्रा पार पडली. यात्रेला भाजपाचे मुंबई प्रदेशाध्यक्ष आमदार आशिष शेलार, आमदार प्रसाद लाड, भाजप महिला प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ, मनसे नेते संदीप देशपांडे, आमदार तमिल सेल्वन, आमदार सदा सरवणकर, आमदार मनीषा कायंदे, माजी आमदार तुकाराम काते, भाजप जिल्हाध्यक्ष राजेश शिरवाडकर, आरपीआयचे सिद्धार्थ कासारे यांसह अन्य मान्यवर उपस्थित होते.
राहुल शेवाळेजींचं जोरदार टाळ्यांनी त्या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे. आणि मी अभिनंदन यासाठी म्हणतोय, 100% पक्का आहे. 3 लाख मतांच्या मताधिक्याने या जागेवर राहुल शेवाळे यांचा विजय तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नाने निश्चित झालेला आहे. आज या ठिकाणी आपण भव्य रोड शो त्यांच्या नेतृत्वात प्रसाद लाडजी, राजेश शिरोडकरजी, तुकाराम कातेजी आणि RPIचे, मनसेचे, शिवसेने संजयजी या सगळ्यांच्या नेतृत्वात आपण सुरू करूया. सगळ्यांना जय महाराष्ट्र.
आपण सर्वांची निशाणी धनुष्यबाण, नरेंद्र मोदीजी यांची निशाणी धनुष्यबाण, आपण सर्वांची निशाणी धनुष्यबाण. लक्षात ठेवा, येणाऱ्या 20 मे रोजी धनुष्यबाणवर बटन दाबून भरघोस मताने विजयी करा. धनुष्यबाण, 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 आपण सर्वांची निशाणी धनुष्यबाण, आई बाबांची निशाणी धनुष्यबाण. येणाऱ्या 20 मे रोजी धनुष्यबाणवर बटन दाबून भरघोस मताने विजयी करा. धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. प्रिय मतदारांनो, यावेळेला शिवशक्ती आणि भीमशक्ती आपण घडवूया मतदानातून राष्ट्रशक्ती. मतदारांनो जागे व्हा. येणाऱ्या 20 तारखेला शिवशक्ती आणि भीमशक्ती मतदानातून घडवायची आहे.
आज शेवटचा प्रचार आहे, शेवटची रॅली आहे. शेवटच्या रॅलीमध्ये Shiv Sena, Bharatiya Janata Party, Republican Party of India, Maharashtra Navnirman Sena, Rashtrawadi Congress हे सगळे जोमाने उतरलेलं आहे. आणि महायुती नाही, आता ही महाशक्ती झाली आहे आणि महाशक्तीच्या समोरच्या उमेदवाराचा शक्तीच राहणार नाही, त्याचा नायनाट होऊन जाईल. मोदीजींनी आल्यामुळे काल मला आशीर्वाद मिळाला आणि दक्षिणमध्ये लोकसभा मतदार संघात छत्रपती शिवाजी पार्क येत असल्या कारणामुळे मला निश्चित स्वरूपात या ठिकाणी फायदा होईल. सर्व लोकांमध्ये उत्साह आहे आणि मोदीजींनी मुंबईकरता एक भूमिका मांडल्यामुळे, संविधानाचं रक्षण करता म्हणून भूमिका मांडल्यामुळे लोकांमध्ये एक उत्साह आहे.
चेंबूरहून निघालेली ही आशीर्वाद यात्रा सुमननगर मार्गे Sion, Dharavi 90 feet road, GTB station, Wadala, Tilak bridge plaza cinema आणि त्यानंतर सेना भवन मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथील वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर या आशीर्वाद यात्रेची सांगता झाली. या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह दक्षिणमध्ये मुंबईचे उमेदवार राहुल शेवाळे आणि अन्य मान्यवरांनी वंदनीय बाळासाहेबांच्या स्मृतींना अभिवादन करून आशीर्वाद घेतला. कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.